मेथीचा थेपला, मेथीचा पराठा आपण नेहमीच करतो, पण आज आपण वरून खरपूस खुसखुशीत आणि आतून गुबगुबीत आलू मेथी पराठा करतोय. वरून खरपूस असं मेथीचं आवरण आणि आतमध्ये गुबगुबीत आलूचं सारण, असा हा आलू मेथी पराठा. चला करूयात. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त जबरदस्त आलू मेथी पराठा कसा करायचा ते बघतोय. तर आपण मेथीचा पराठा करतो, त्याला थेपलाही म्हणतात, किंवा आलूचा पराठा करतो ज्याच्यामध्ये आपण सारण भरून पराठा लाटतो. पण आज आपण या दोन्हीचंही कॉम्बिनेशन करून आलू मेथी पराठा करतोय. वरून मस्त खुसखुशीत अशी मेथीची चव आणि आतून बटाट्याचं असं स्टफिंग करायला खूप सोपं आहे. तुम्ही डब्याला देऊ शकता, रात्रीच्या जेवणामध्ये पोटभरीचं काय करायचं असेल तर करू शकता, किंवा कधीसुद्धा वीकेंड असेल तर त्यावेळीसुद्धा पोटभरीचाच नाश्ता म्हणून तुम्ही हा पदार्थ करू शकता. सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी एक जुडी मेथी घेतली. मेथीची फक्त पानं पानं तोडलेली आहेत. मेथी निवडून स्वच्छ धुतली, चांगली निथळून घेतली आणि पानं थोडीशी सुरीने कापून घेतली. आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा ओवा, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आपल्याला आता काय करायचं आहे की मिठासोबत ही मेथी अशी छान चोळून घ्यायची. याने काय होतं, मेथीचा जो फ्लेवर आहे तो छान रिलीज होतो. मिठामुळं मेथीचा कडवटपणा कमी होतो, त्यामुळं सुरुवातीला असं मिठासोबत याला चोळून घ्यायचं. यामुळं ओवासुद्धा चुरला जातो सोबत, त्यामुळं चव खूप छान येते. तर मीठ आणि ओवा घालून मेथीची पानं चुरून घेतली. आता यामध्ये आपल्याला घालायची 2 कप गव्हाची कणिक किंवा गव्हाचं पीठ. हे गव्हाचं पीठ या मेथीमध्ये चांगलं मिसळून घ्यायचं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून याला घट्ट मळायचं आहे. खूप घट्ट नाही किंवा अगदी सैल पण नाही, मध्यम अशी सैल कणिक मळून घ्यायची. तर आपण याला मळून घेतलंय. हे बघा, खूप घट्ट नाही किंवा खूप जास्त सैल नाही. आता याला थोडंसं तेल लावूयात. तर हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल आपण लावून घेतलं. आता याच्यावर झाकून याला एक 10-15 मिनिटं भिजत ठेवू. तर सारण करण्यासाठी 4 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे सोलून बारीक किसणीने किसून घेतलेत. पराठा करताना शक्यतो बटाटा किसून घ्या, म्हणजे त्याच्यात चंक्स राहत नाही आणि पराठा व्यवस्थित लाटता येतो. तर किसलेला बटाटा त्यामध्ये घालूयात. एक बारीक चिरलेला कांदा, मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलाय. पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा किंवा आवडीप्रमाणे मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळं साहित्य चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर आपण सगळं साहित्य एकजीव केलंय, आपलं सारण तयार झालंय. त्याचसोबत इकडे आपली कणिकसुद्धा चांगली भिजलेली आहे. याला मी पुन्हा तेल लावून थोडंसं एकसारखं करून घेतलं होतं. लगेच आपण पराठे लाटायला घेऊ. तयार कणकेपैकी छोटासा उंडा घेतला, नेहमीच्या चपातीला घेतो तेवढा. त्याला गव्हाच्या पिठामध्ये घोळून घ्यायचं आणि याची वाटी करायची, कारण आपल्याला याच्यामध्ये सारण भरायचं आहे. आता यामध्ये हे स्टफिंग घालून घेऊ. तर जेवढा उंडा होता तेवढंच स्टफिंग आपण यामध्ये घातलं. आता याच्यावर मी थोडंसं असं पीठ टाकते गव्हाचं, म्हणजे काय होतं लेअर सेपरेट होतो आणि हे मिश्रण व्यवस्थित आतमध्ये भरता येतं. सारण बऱ्यापैकी आत भरलं, ही कणिक वर आणायची आणि कडा बंद करायच्या. बंद करताना काय करायचं, याला ना असं चिमटीने दाबून बंद करायचं, म्हणजे कडा व्यवस्थित बंद होतात. तर आपला उंडा व्यवस्थित बंद करून घेतलाय. आता याला गव्हाच्या पिठामध्ये घोळून पोळपाटावर ठेवून पहिल्यांदा आतलं सारण असं बोटांनी पसरवून घ्यायचं आणि मग पराठा लाटायला घेऊ. तर यामध्ये आपण मेथीची पानं वापरली आहेत कणकेमध्ये आणि भरपूर सारण भरलं आहे, त्यामुळे हा पराठा आपण थोडासा जाडच लाटतोय आणि हा थोडासा चिरला जातो, कारण वरून मेथीची पानं आहेत, वरून मस्त खरपूस आणि आतून एकदम असा भरपूर स्टफिंग असलेला पराठा. तर पराठा लाटून झालाय, भाजून घेऊयात. तर तवा चांगला तापलाय, पराठा भाजायला टाकू. आपण नेहमी पराठा भाजतो अगदी तसंच भाजायचं. गॅस एकदम कमी पण ठेवायचा नाही किंवा फार मोठा ठेवायचा नाही. साधारण एक अर्ध्या मिनिटाने पराठा उलटून घेऊया. आता मी कडेने तूप सोडतीये, तुम्ही याऐवजी तेल वापरलं तरी चालेल. तूप किंवा बटर लावलं तर पराठा जास्त खुसखुशीत होतो. दोन्ही बाजूने तूप लावून घेतलंय. आता हा पराठा मध्यम गॅसवर छान खरपूस शेकून घेऊ. तर हे बघा, आपला मस्त पराठा दोन्ही बाजूने छान खरपूस शेकला गेलेला आहे. फक्त काय करायचं, शेवटचा अर्धा मिनिट किंवा शेवटची 15-20 सेकंद मोठ्या गॅसवर पराठा दोन्ही बाजूने 5-5 सेकंदासाठी भाजून घ्यायचा, म्हणजे वरचा लेअर छान असा खुसखुशीत होतो, क्रिस्पी होतो. तर आपला पराठा भाजून झालेला आहे. तुम्हाला पराठ्याकडे बघूनच समजते की खरपूस आहे आणि भरपूर सारण आहे, कारण असा गुबगुबीत झाला आहे. पराठा काढून घेऊयात आणि उरलेले पराठे असेच करून घेऊ. तर आपले सगळे पराठे करून झालेले आहेत. मस्त गरमागरम खुसखुशीत आणि भरपूर स्टफिंग असलेले गुबगुबीत पराठे सर्व करूयात. चटणी, सॉस, लोणचं जे आवडतं त्याच्यासोबत खाऊ शकता.
तर अशा प्रकारे आपले हे पराठे तयार झालेले आहेत. वरून एकदम खरपूस खुसखुशीत आणि आतून भरपूर सारण असलेले. तर हे पराठे आपण ज्या प्रमाणामध्ये घेतलं, म्हणजे आपण जेवढं प्रमाण घेतलं तेवढ्या प्रमाणामध्ये बरोबर 7 ते 8 पराठे तयार होतात. सारणामध्ये सुद्धा आणि कणकेमध्ये सुद्धा बरोबर प्रमाण होतं. फक्त हे पराठे लाटताना भरपूर सारण भरा, म्हणजे मग वरून असे छान खरपूस आणि आतून एकदम छान भरपूर सारण असलेले पराठे तयार होतात. वरून मेथीची पानं वापरल्यामुळं पराठे लाटताना फुटतात, त्यामुळं काहीच हरकत नाही. चवीला छान लागणं हे जास्त महत्त्वाचं आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी करून बघा, कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. चटणी, सॉस किंवा फक्त तूप जरी लावून खाल्लं, लोणच्यासोबत खाल्लं तरीसुद्धा अप्रतिम लागते. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.